काय झालं? काय झालं? तुझं तुझा जा, तू तुझं तुझा जा एकटा. हां, काय पाहिजे तुला? बाहेर जायचे ना? जा. हा, जा, एकटा जा. दररोज घेऊन जातोय, येतोय, तरी पण त्याला तसंच पाहिजे अजून यायला जायला. हा, जा मग तुझं तू जा.
त्याला काढी दे. बबी ये मोरपीस.
तू बबड्याला सांग ना.
बबी ये मोरपीस.
बबड्याला सांग जा, बबड्याला सांग जा. मी नाही येत, मी नाही येणार. तू बबड्याला सांग, तू तुझ्या बापाला सांग जा. उगाच माझं नको डोकं खाऊ, जा तू. हां, तू जा, तुझं तू. नाही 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 नाही, घेऊन जात नाही मी. कसं बघतोय बघ ना केविलवाणी वाटतं तेवढं गरीब नाहीस तू, कळलं ना हिरो? आणि चल. हा काय जा ना मग तू तुझ्या बापाला सांगत जा, मी नाही घेऊन जात. काय जा तू. सकाळी मी घेऊन गेलतो ना तुला, घेऊन गेलतो का नाही सकाळी? वायो काय वायो गेलतो ना, मग आता परत परत जायचं काय? हां हा काय? हा शहाणपणा करते. मी नाही घेऊन जात, जा. नाही जात घेऊन जा. ज्याला सांगायचं त्याला सांग, तुझं तू एकटा जा. काय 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 बोल बोल पटकन जा. चला चल बाबा, आपलं बाबड्याला घेऊन जातो. जाऊ याला घेऊन. हां जाऊ शंभू, जाऊ घेऊन. हुशार आहे. हो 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 हो, जायचं जायचं जायचं, जातो घेऊन. मला तेवढेच काम आहेत ना, दुसरे कामं तरी काय आहेत मला? काय काय करू? आ जपट कसलं हुशार आहे बघ ना ते. त्याला आहे ना बाहेर जायचं पण कसं नाटकं करतोय. Babdya बब्या काय करायचे? हां जायचंच आहे का? जायचे खाली? अरे फिरायला जायचे?
अवघड खेळ आहे. उघड आहे, चल उघड, हे उघड, उघड आहे. तुला जमतंय का बघ बरं, हे उघड बरं, उघड. पाय लाव, लाव पाय इथं. शंभू, ऐ इथं पाय लाव, पाय लाव इथं, पाय लाव तू इथं, लाव बरं असं. हां लाव लाव लाव. हां बघ बरं जमतंय का? पुरतंय का? जमतंय का? नाही ना, <laughs> नाही जमत. जाऊ घेऊन तुझ्या पोराला? नाही मग तुला यायचं का? अरे ए हिरो, तुला यायचं? ते बघ कसं पसरलं आहे. बाब्या, तुला यायचं? यायचं का तुला? हां यायचं तुला? चल मग, चला शंभू, चल मग. काय बाबा, या पोराचा अवघड खेळ आहे. कसं बसून बसतंय ते, काय खेळ आहे सर, अवघड आहे माझी परिस्थिती सध्या.